नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महात्मा ज्योतिबा फुले तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सवनिमित्त संघर्ष बहुउद्देशीय संस्था तथा युग प्रवर्तक मल्टीपर्पज फाउंडेशन बोरगाव मंजू यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दिनांक 7 एप्रिल 2024 रविवारी रोजी सायंकाळी 6 वाजता बोरगाव मंजू येथे संघर्ष पुरस्कार वितरण सोहळा 2024चे आयोजन केले आहे.
मी संजय वानखडे, संघर्ष बहुउद्देशीय संस्थेचा अध्यक्ष. आपण सर्व बोरगाव मंजूवासियांना आणि ग्रामीण भागातील लोकांना विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले जयंतीनिमित्त संघर्ष बहुउद्देशीय संस्था आणि युग प्रवर्तक मल्टीपर्पज फाउंडेशन बोरगाव मंजू यांच्या वतीने बोरगाव मंजू या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे विविध समाजातील, सर्व समाजातील ज्या ज्या क्षेत्रामध्ये चांगली काम करणारे लोकांना, युवकांना, उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सर्व लोकांना संघर्ष पुरस्कार देऊन गौरवण्यात येत असते. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून 7 एप्रिल 2024 या तारखेला संघर्ष पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम बोरगाव मंजू पेट्रोल पंप हायवेलगत या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला अकोला जिल्ह्यातील पदाधिकारी, मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आपण सुद्धा या कार्यक्रमाला सायंकाळी 7 एप्रिल 2024 सायंकाळी 6 वाजता बोरगाव मंजू पेट्रोल पंप या ठिकाणी आपण उपस्थित राहावे, अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
मी आकाश डोंगरे, राहणार बोरगाव मंजू, आपणा सर्वांना जाहीर आवाहन करतो की महात्मा ज्योतिबा फुले तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सवानिमित्त येणाऱ्या 7 तारखेला रविवार रोजी बोरगाव मंजू या ठिकाणी संध्याकाळी 6 वाजता संघर्ष पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संघर्ष पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये आपण समाजातील तळागाळापासून तर वरच्या टोकापर्यंत या सर्व लोकांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करणार आहोत, जेणेकरून त्यांच्या कार्याचा त्या ठिकाणी गौरव व्हावा आणि त्यांना ती प्रेरणा मिळावी. आणि म्हणून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी समस्त बोरगाव मंजूवासियांना आणि आजूबाजूच्या सर्व लोकांना कळविण्यात येते की त्यांनी या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढ
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.